नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात देवपूजा, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असं म्हणलं जातं की मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्की होते, देव आपल्यावर प्रसन्न होतात. आज आपण देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोतच, ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्यासोबत आहे. कधीकधी देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. आपण ते संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षात येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहे. या संकेताचा अर्थ असा असतो की आपल्यावर कसं नाही देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. तर जाणून घेऊयात कोणते आहेत ते संकेत. नंबर 1, भिकारी किंवा लहान बालक. भक्त हो, बऱ्याच वेळेला आपल्या दारी भिकारी किंवा इतर कोणी काहीतरी मागण्यासाठी येतात. जर कधी देवपूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा कोणी लहान बालक काही मागण्यासाठी आले असतील तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. तर त्यांना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्याचं पोट भरावं. लक्षात ठेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान समजलं जातं. अन्नदान केल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळेच पूजेनंतर भुकेलेला अन्न देणे हा देवाला प्रसन्न करण्याचा खूपच मोठा उपाय आहे. नंबर 2, दिव्यांचा प्रकाश. आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण पूजा करत असताना अचानक जर दिवा प्रकाशमय झाला, दिव्याची ज्योत वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्यासमोर आहे आणि आपण जी काही प्रार्थना केली ती त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे आणि त्यांनी ती स्वीकारली आहे आणि भगवंताचा आपल्यावर आशीर्वाद आहे. हे सांगण्यासाठी त्यांनी दिलेला हा संकेत आहे. त्यामुळे भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील किंवा काही इच्छा असतील तर त्या देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी किंवा इच्छा पूर्ण होतील. नंबर 3, शुभचिन्ह. आपण खूप वेळा पाहिलं असेल की आपण लावलेलं धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये वेगवेगळे आकार दिसत असतात. तर आपण देवपूजा करताना जर आपल्या अगरबत्ती किंवा धुपाच्या धुरामध्ये जर काही ओम, स्वस्तिक किंवा काही शुभ चिन्ह दिसलं तर समजून जावं की देव आपल्या पूजेने खूपच प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्याला अडचणी दूर होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. नंबर 4, पाहुणे. स्वामीप्रिय भक्त हो, हिंदू धर्मात अतिथींना देव मानले जाते. तुम्ही पूजा करताना अचानक जर कोणी पाहुणे आले तर समजा साक्षात देव तुमच्या घरी प्रगट झाले. देव तुमच्या घरी कोणत्याही रूपात येऊ शकतात, तेव्हा त्याचं आदरातिथ्य करा, त्याचा रागराग करू नका, त्यांची जमेल तेवढी सेवा करा. अशाने देव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. पाहुणे येणे हा देवाचा एक संकेत मानला जातो आणि देव प्रसन्न होऊन सगळे संकट दूर होऊन देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरी सदैव राहील. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचं केव्हाही मन दुखवू नये, त्यांचा नेहमी आदर करावा, त्यांची सेवा करावी. नंबर 5, फुलांचा संकेत. देवपूजा करताना देवाला आपण फूल अर्पण करतो. जर देवपूजा करताना अर्पण केलेलं फूल आपल्यासमोर पडले तर समजा देव आपल्या पूजेने प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न आहे हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील, दुःख निघून जातील हे सांगत असतात. स्वामीप्रिय भक्त हो, देवपूजा करताना जर तुम्हाला असे संकेत मिळाले तर समजून जा देव तुमच्यावर प्रसन्न आहेत, त्यांचा तुम्हाला आशीर्वाद आहे. नंबर 6, धूप किंवा अगरबत्ती. स्वामीप्रिय भक्त हो, आपण देवपूजा करताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच. देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धुपाचा धूर तुमच्या संपूर्ण घरात पसरला किंवा तुम्हाला अचानक सकारात्मक वाटू लागले तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रगट झाले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहे आणि पैसाच पैसे येणार आहे. हे सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटू लागते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलवरतीही क्लिक करा, त्यामुळे आमचे नवीन व्हिडिओ आल्यावर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.